आज आपण एक महत्वाची बातमी पाहणार आहोत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ST महामंडळाने एक नवीन योजना जाहीर केली आहे आणि ती योजना म्हणजे संपूर्ण ST स्थानकावर मोफत वाचनालय. होय, आता प्रवासाची वाट बघताना तुम्हाला पुस्तक, वृत्तपत्र, मासिक अगदी मोफत वाचता येणार आहे. 17 सप्टेंबर रोजी मुंबईत ही माहिती pariwahan mantri Pratap Sarnaik यांनी दिली. त्यांनी सांगितलं की वाचन संस्कृती वाढावी, लोकांना ज्ञान मिळावं आणि प्रवासाचा वेळ उपयोगी पडावा यासाठी ही संकल्पना राबवली जाणार आहे. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला आहे आणि तो आता कायमस्वरूपी राहणार आहे. तर नक्की काय होणार? महाराष्ट्रातील सर्व ST bus स्थानकावर वाचनालयाची सोय होणार आहे, जिथे नागरिकांसाठी पुस्तक, वृत्तपत्र, मासिक संपूर्ण उपलब्ध असतील. प्रत्येकाला मोफत वाचता येईल, कुठलाही शुल्क नाही. मराठी बरोबरच हिंदी, इंग्रजी या भाषांमधली ही पुस्तकं वाचायला मिळणार आहेत. म्हणजे प्रवाशांनी गाडीची वाट बघताना मोबाईलमध्ये स्क्रोल करण्याऐवजी चांगलं वाचन करता येणार आहे. उदाहरणामध्ये पाहू, तुम्ही पुणे स्थानकावर आहात आणि बस येण्यासाठी 30 मिनिट बाकी आहेत, तेव्हा तुम्ही पेपर उचलू शकता, एखादं मासिक वाचू शकता किंवा पुस्तकाची पाने उलटू शकता. यामुळे वेळ पण चांगला जाईल आणि ज्ञान सुद्धा वाढेल. या उपक्रमामुळे लोकांना नक्की काय फायदा होणार आहे? जे विद्यार्थी आहेत त्यांना स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकाचं वाचन करता येणार आहे. प्रवासाच्या प्रतीक्षेचा वेळेचा सदुपयोग होणार आहे. शेतकरी व कामगारांसाठी नवीन माहिती मिळेल आणि सरकारच्या काय योजना आहेत ते समजतील. महिलांना मासिक, कलाग्रंथ, साहित्य हे वाचता येईल. म्हणजे हे उपक्रम आता प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये उपयोगी पडेल. आता प्रश्न असा आहे की मोदींच्या वाढदिवसानिमित्तच हा उपक्रम का? म्हणजे सामान्य जनतेला प्रत्यक्ष फायदा व्हावा यासाठी हे उपक्रम चालू करण्यात आले आहे. पण महत्वाचा मुद्दा, ही बनवलेली वाचनालये टिकतील का? पुस्तकांची निगा राखली जाईल का? लोक खरंच वाचनाचा उपयोग करतील का? एकंदरीत मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ST bus स्थानकांवर सुरू होणारं मोफत वाचनालय हे एक वेगळं पाऊल आहे. लोकांचा प्रवास सुकर होईल, ज्ञान वाढेल आणि वाचन संस्कृतीलाही चालना मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही योजना खरंच प्रभावी ठरेल का? तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या Marathi Rojgar युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.